ॲडव्हेंचर सुपर हिरोजच्या ब्लॉगमध्ये मी संकेत आपलं स्वागत करतो. मी आज आलेलो आहे नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील सुप्रसिद्ध असं शनी महाराजांचं मंदिर आहे, श्री क्षेत्र नस्तनपूर. तर आपण बघू शकतो हे शनी महाराजांचं हे मंदिर आहे. इथं आल्यानंतर बऱ्याच अडीअडचणी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि जसं आपलं 3.5 शक्तिपीठांपैकी सप्तशृंगगड जसं आपल्या भगवतीचं आहे, तसं 3.5 शक्तिपीठं जे आहेत शनीश्वर महाराजांचे, त्यातील एक नस्तनपूर एक ठिकाण आहे. खरं तर तुम्ही कधी इथं आले तर तुम्हाला नांदगावपासून एक 13 ते 14 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला हे नस्तनपूर आहे. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला खूप प्रेमळ आणि शांत असं वातावरण तुम्हाला इथं मिळेल. जरूर या आणि नक्की तुम्ही या नस्तनपूरला भेट द्या. ओम श्री शनीश्वराय नमः.